Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीच्यावतीने भव्य तिरंगा यात्रा चे आयोजन.
यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, यवतमाळ येथे दुपारी बारा वाजता ऑपरेशन सिंदूर या ऐतिहासिक लष्करी मोहिमेला समर्पित भव्य तिरंगा यात्रा चे आयोजन करण्यात आले.
कार्यक्रमाची सुरुवात यवतमाळ बसस्थानक चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादनाने झाली. यावेळी देशाचे माजी पंतप्रधान आणि भारतरत्न राजीव गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करून त्यांच्या दूरदृष्टी, विज्ञाननिष्ठा व आधुनिक भारतासाठीच्या योगदानाचा स्मरण करण्यात आला. यानंतर रॅली काढण्यात आली. ही तिरंगा यात्रा ऑपरेशन सिंदूर मधील भारतीय लष्कराने दाखवलेल्या अद्वितीय शौर्य, धैर्य आणि राष्ट्रनिष्ठेचा गौरव करण्यासाठी आयोजित करण्यात आली होती.
भारतीय लष्कर, नौदल व वायुदल यांच्या पराक्रमाला कृतज्ञतेने वंदन करत राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्याचा काँग्रेस पक्षाचा हा उपक्रम होता. यावेळी आमदार बाळासाहेब मांगुळकर, माजी मंत्री वसंतराव पुरके, जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल मानकर, तसेच अशोकराव बोंबडे, अरुण राऊत, बबलू देशमुख, संजय ठाकरे, साहेबराव खडसे, अनिल गायकवाड, कृष्णा पुसनाके, शैलेश गुलाने, अरविंद वाढोणकर, रमेश भिसणकर, विजय मोघे, जाफर खान, रवी ढोक, राजू चांदेकर, विकी राऊत, छोटू सवई, नामदेव दोनाडकर, संजय गायधाने, रामराव पवार, राजू पोटे, राजेंद्र तेलंग, अंकुश मुनेश्वर, कुणाल जतकर, किशोर धामंदे, अमय घोडे, मोहन बनकर यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, कळंब तालुका.